सकाळ सकाळ शुभ सकाळ. नमस्कार मंडळी, स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आरजी सोबत आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये खूप दिवसांनी स्वागत आहे. भरपूर दिवसांनीच म्हणेन, कारण भरपूर दिवस झाले आपल्या चॅनलवरती एकसुद्धा व्हिडिओ आला नव्हता, कारण कामं चालू होती. आता गणपती उत्सव पण जवळ येतो आहे आणि गणपती बाप्पाचं नवीन सुंदर गाणं आपल्या राहुल घवाळी फोटोग्राफी चॅनलवरती लवकरच सगळ्यांना पाहायला मिळेल. काहीतरी नवीन करण्याचा प्रयत्न केला आहे, वेडावाकडाच आहे आणि आम्ही तर शिकतोय आणि सगळ्यांकडून शिकून शिकूनच पुढं आलो आहे. तर मंडळी लवकरच आपल्या चॅनलवरती ते गाणं येईल गणपती बाप्पाचं, तर नक्की बघा, सांगेन मी कधी येईल ते. तर आजचा व्हिडिओ असणार आहे गणपती कारखान्याचा. प्रत्येक गावोगावी गणपती कारखाने असतात, प्रत्येकाची कला वेगवेगळी असते. तर जिथे माझा गणपती असतो तिवराडमध्ये, त्या कारखान्यामध्ये मी जाणार आहे गणपती कारखान्यामध्ये. आता एकटाच आहे, पोरं कोण नाहीत आज. व्हिडिओ कसा होतो पूर्ण बघा व्हिडिओ. आता ऊन पडले मस्तपैकी, पाच सहा दिवस झाले भरपूर पाऊस होता, जाम म्हणजे जाम पाऊस, वादळ वारं सगळं. आता आता ऊन पडलं, पक्ष्यांचा थोडाफार किलबिलाट तुम्हाला ऐकायला येत असेल. आमच्या घराचा भाऊचा परिसर प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल, कंटाळला असाल बघून बघून, काय सारखं ते तेच. काय करू, कामाच्या निमित्ताने कुठं काय जास्त व्हिडिओ बनवायला भेटला नाही मला, म्हणून मी भरपूर दिवस व्हिडिओ टाकले नाही. तर आता कारखान्यामध्ये जातोय, म्हटलं एक गणपती बाप्पांचा सुंदर असा व्हिडिओ बनवूया, कारण रंगवायला सुरुवात केलेली आहे. प्रत्येकाकडे आता सुरुवात झाली आणि जास्त दिवस नाही राहिला, महिनाच राहिला एक. तर चला आपण जाऊया कारखान्यामध्ये, गाडीच घेऊन जातोय, पण पोरं असतात तर आपण चालत चालत गेलो असतो. चलो, इकडे डालगी ठेवलेली आहे, याला डालगं बोलतात, पातेरा जमा करायचं. झांपोला बघा बांधलेला आहे, यो बघा साडीचा झांपोला. हे असं बघितलं की बालपण आठवतं, लहानपणी आम्ही पण असंच झांपोला बांधून, तुमच्याकडे काय बोलतात काय नाही, आमच्याकडे झांपोलाच बोलायचं. झांपोला बांधून त्याच्यावरती मस्तपैकी बसायचं. तर चला डायरेक्ट आपण आता कारखान्यात भेटू. लगे रहो कोकणकर आरजी के साथ, पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. इकडे गणपती कारखान्यामध्ये आलं आणि आज ऊन पडले मस्तपैकी. बाजूला बघा माळाचे झाड आहेत, इकडे प्लॅस्टरचे गणपती आहेत. पूर्ण क्लीन करतो गणपती. आपला सागर भावा इथं ऐकत नाही, जोरदार तयारी चालू आहे.
माळाची झाडं बघा, उंची माळाची जवलोने मापवा. इथं पण गणपती बाप्पा आहेत, इथं पण आहेत, इकडं आतमध्ये पण आहेत. कलरचं काम सुरू झालंय. लाईटच नाही, सोमवार आहे, लाईट गेले. काम थांबलंय, काम कमी चालू आहे. इकडं बाबू सोनेरी भरतोय, सूरज भाऊ. ते रंगून झालेलं आहे तिकडे, आता रंगवायचं बाकी आहेत.
आस लागली रे तुझी गणा, आतुरले मन सप्तरंगाची रे गणा सारी होई उधळण. सरला आषाढ श्रावण चाहुल मना, सरला आषाढ श्रावण चाहुल मना. कधी तू येशील गणा आनंद देशील मना, कधी तू येशील गणा आनंद देशील मना. आस
लागली तुझी रे गणा, आतुरले मन सप्त रंगाची रे गणा सारी होई उधळण. सरला आषाढ श्रावण चाहुल मना, सरला आषाढ श्रावण चाहुल मना. कधी.
इकडं बघा लाजरीचं झाड आहे, बारीक बारीक आहे बघा. हे हात लावलात ना पानं मिटतात. आमच्याकडे लाजरी बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते कमेंट करून सांगा. हे बघा. असं हात लावला ना ते पूर्ण पानं मिटून घेते. ऊन पडले परत. चला आता आपण जाऊया घरी. आपली स्वीट आहे इथं. गणपती कारखान्यात जाऊन आलो आणि आता वाडीत आलो आहे. इकडे समोर बघा पूर्ण हिरवगार. आपल्या गणपतीच्या गाण्यामध्ये आहे ना इकडून ड्रोन उडवलं आहे ना ते एकदम भारी वाटतंय. दुपारचं वातावरण एक वाजलं आहे आता बरोबर. इथं बघा एकच घर आहे आणि समोर सगळा हिरवगार निसर्ग. वातावरण पण बा भारी झालं आहे. पाऊस गेला आहे पण वातावरण चांगलं दिसतंय एकदम. हो भैया कुठं आलेस? हां हां. आता शेतीची कामं आटपल्यावर सगळी बेनणीची कामं सुरू गणपतीच्या अगोदर. बघा आमच्या इथं पण एक कारखाना आहे. हो
हो या.
सुरुवात झाली रंगवायला.
हो, सगळं झालंय. पान खायला बसलो, जेवलो.
हां जेवले त्यांनी पान खातात आहे.
हं.
आराम आहे आज
आराम नाही, आता लाईट आल्यानंतर चालू करतो.
आहे ना.
हो, ते बाकीचे कामगार तिकडे ठेवले.
हां <laughs> आज सोमवार आहे, लाईट गेले, ते पण काम सुरू झालं आहे.
हम्म. मावा ये.
हां येतो घरी जाऊन.
हा गो. हा ये. जेवतो काय?
हे कपडे नाही नाही, चला घरी जाऊया आधी. अचानक वातावरण बदललं पूर्ण. कंपाऊंड बघा साडीचा एक नंबर.
चलो घरी जाऊया आता, मस्तपैकी जेवूया. काय होता
हा हवी.
हे काय मसाल्याचे पानं,
मसाल्याची पानं.
मसाल्याचे वली आहेत ना पण ते
हो हो. ओले हो. ते फांदी मोडली ना तुम्ही.
सुकवायचे ना ते
हे आता सुकवायची आहे. हो नेतेस ना.
सुकवून वन मस्तपैकी फोडणीला द्यायला. पोरांची शाळा सुटली. ए ए ए ए जेवलाव? हा घरी निघालाव? शाळा सुटली, शाळा सुटली, चल जा घरी जा. पोरांची पण शाळा सुटली. चला घरी जातो आणि जेवतो. म्हणजे हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नवे चॅनल सबस्क्राईब करा. आता सगळीकडेच गडबड चालली आहे, गणपती बाप्पाचं आगमन लवकरच होईल. आणि वेगवेगळ्या गावी, सगळ्यांच्या गावी वेगवेगळे कारखाने असतात. दाखवेन आता मी तिवराडीत गेलो होतो, आमच्या वाडीत पण काम सुरू आहे. अजून अर्धे रंगवून नाही झालेत, सुरुवात झाली आता तशी रंगवायला. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि कोकणकर आजीसोबत घर बसल्या कोकण दर्शन करा आणि व्हिडिओला कमेंट, लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. आतासाठी टाटा, बाय बाय.